हे एक जाणेमाने आणि नावाजलेले ॲडव्होकेट आहे. संस्थेचे माजी सेक्रेटरी हे या तालुक्याचे चांगलं असं नेतृत्व होतो, नेतृत्व आहे. अशा लोकांनी जर असा नालायकपणा जर इथं केलेला असेल आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर आणलेले असेल तर इतका नालायकपणा, इतकी नालायक दर्जा, इतकं नालायक कृत्य आपण इथं केले याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि लाज तर तुमच्यामध्ये शिल्लकच नाही. लाज नावाची वस्तू हे तुमच्यामध्ये आजपर्यंत शिल्लक नाही. गावाला तुम्ही जुमानती नाहीये, गावाचं म्हणणं तुम्ही ऐकून घेत नाहीये, तुम्ही मनमानी करता, तुम्हाला विचारणारा कोणी नाहीये. जसा गोळाच्या भुंडीवरती एखादा फोड असतो, असे फोड या संस्थेमध्ये मारलेले आहे. ही खरंच मला आहे, माझे दोन विद्यार्थी या शाळेमध्ये शिकताय. आमच्या मुख्याध्यापकावरती जर तुम्ही असा घाणेरडा आरोप करत असाल आणि हे जर आमच्या विद्यार्थ्यांच्या समोर येत असेल तर काय आदर्श तुमचा घ्यायचा? आणि बिनलाजावर तुम्ही इथं बसलेले आहात, कालपासून हा गोंधळ चालू आहे. मनकर साहेब, तुम्हाला काही लाज वाटली नाही का? आपले विद्यार्थी या गोंधळात बसलेले आहेत. दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे, काही विद्यार्थी परीक्षा पेपर देत नव्हते. जर यांचं काय नुकसान झालं असतं तुम्ही भरून दिलं असतं का? भरून दिलं असतं का? तुमच्या संस्थेच्या अंतर्गत व्हावे, तुमच्या संस्थेच्या अंतर्गत व्हावे, तुम्ही तिकडे तालुक्यात पेटवा, तुमची संस्था तिला पेटवा. आम्हाला काही घेण्याच्या संस्थेचं.
आधी तुम्ही
जर तुम्ही आमच्यासाठी चांगलं काम केलं, आमच्या शाळेसाठी तुम्ही चांगलं काम केलं तर आम्ही तुम्हाला देवाला ठेवून तुमची पूजा करू. आणि जर तुम्ही ह्या नालायक कृत्य केलं आम्ही तुम्हाला चाकून येते मारू. सर्व ग्रामाच्या वतीने आम्ही संशयित. परंतु यांना गेल्या वर्षानुवर्षापासून काय उंच आला, काय माल आला, कोणता किडा यांना जागा आला, यांनी संपूर्ण शाळेचा वाट्यामुळे करून टाकला. आज तालुक्यात नव्हे नव्हे, तालुक्यात नव्हे नव्हे जिल्ह्यात आपल्या शाळेचं नाव आहे. या शिक्षकांच्या कष्टाने तयार केलेली ही शाळा आहे. सर्व आम्हा गोरगरीब, आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या, सर्व पालकांच्या, सर्व ग्रामस्थांच्या श्रमाने उभी राहिलेली शाळा आहे. तुमच्या बापाची इस्टेट ही नाही, ही इस्टेट तुमच्या बापाची नाही, ही आमच्या गावाची शाळा आहे, हे आमचं भूषण आहे. आणि या भूषणाला जर तुम्ही काळी फासत असाल तर तुम्हाला उलट करून आणायला आपल्याला वेळ लागणार नाही. मी आज या इतक्या खालच्या पातळीवरती बोलतोय याची लाज मला वाटते, पण तुमच्या संस्थेला याची लाज वाटत नाही. मंगेश भाऊ सारखा माणूस काही घेणं देणं नाहीये. जेव्हा आम्ही या माणसाला फोन करतो हा माणूस इथं हजर होतो, कळकळीने आमचे सगळे मान्य मान्य करून घेतो. मुंबईवरून माणूस इथं सकाळी हजर होऊ शकतो, या आपल्यावरून इथपर्यंत येत नाही.
त्याला गाडी नाही आता.
यांनी पदर काय नाही घ्यायचे? आम्हाला माहिती आहे, आमचा शिक्षक चुकत नाही. अशी घाणेरडी चूक हे तुम्हाला जर करणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. आम्ही सुद्धा इथं उपस्थित असलेले 60% माझे विद्यार्थी आहोत, या शिक्षकाचे विद्यार्थी आहोत. आम्हाला माहिती आहे आमचा शिक्षक कुठल्या पातळीवर जाऊ शकतो. इतकं घाणेरडं, इतकं नालायक कुठे हा माणूस कधीच करू शकत नाही.
आणि जर जेव्हा हे लोक बॉडी आहे यांनी एकमेकाला कम्युनिकेट करायला पाहिजे होतं, एकमेकाला फोन करायला पाहिजे होतं, यांचं काय होतं एकत्र येण्याचं? एक एक जण इथं येतो आणि एक एक जण आपलं म्हणणं मांडतो आणि निघून जातो का तुमच्या बापाचं राज्य का इथं? हा, काही उठायचं काही करायचं, आम्ही बोलत नाही, आम्ही शांतपणे गांधीजीच्या मार्गाने चाललो, पण तुम्ही आमच्या डोक्यावर बसायला लागले. तेव्हा आम्ही गांधीजी व्हायचो. मनकर साहेब तुम्हाला वाईट वाटत असेल पण ही तळमळ आहे आमची. आजपर्यंत चाललेलं हे जे तुमचं कृत्य आहे सगळं, हे तुमच्या संस्थेच्या वादामुळे आमच्या आता गाव पिसलं जाते, आमच्या विद्यार्थ्यांचं आज नुकसान होतंय आणि मोठ्या प्रमाणावरती होतंय. आणि गावामध्ये आता झालं काय, चासकर साहेबांची एक पार्टी, मनकर साहेबांची एक पार्टी आणि आमच्या आमच्यामध्ये लावून दिलाय तुम्ही. हा नालायकपणा हा अख्खं गाव बिघडायचं काम तुम्ही चालवले. अतिशय सुंदर ही शाळा चाललेली आहे. प्रत्येक शिक्षक या शाळेबद्दल कष्ट करी आहे, प्रत्येक जण कष्ट करतोय. तुम्हाला काय माज आला दुसरा? या शाळेचा का नाश करायचा मागं तुम्ही लागलात? आणि जर तुम्ही आमच्या शाळेचा नाश करत असाल तर ह्या गावाला, या शाळेला तुमच्या कमिटीचं घेणं काही गरज नाही. आमचं गाव सक्षम आहे, आमचं गाव सक्षम आहे. आमची शाळा चालवण्यासाठी, आमचे विद्यार्थी सांभाळण्यासाठी, आमचे शिक्षक सांभाळण्यासाठी सर्व शिक्षकांना गव्हर्नमेंट पगार देतो. ही संस्था काही यांच्या घरातले पैसे देत नाही. ज्याच्यावरती गुन्हा दाखल केलाय तो आरोपी इथं उपस्थित आहे. जर त्या आरोपीनं हा गुन्हा केला असता, हे घाणेरडं कृत्य केलं असतं तर हा आरोपी पळून गेला असता, हे थांबला नसता. आणि जर मी सर्वांच्या समोर सांगतो, आमच्या सरांनी जर या गुन्हा केला असेल तर आम्ही सर्व माझे विद्यार्थी यांचे कपडे काढून इथं काढू. परंतु आम्हाला याची 100% खात्री आहे, आमचे शिक्षक असे करू शकत नाही. काही घाणेरडे कृत्य तुम्ही करता, तुमची पोळी वाढण्यासाठी कुणावरती काही आरोप करता. शाळेचा इथं तुम्ही वेशीवरती टांगलेला आहे. स्वतःचा स्वार्थ भागवण्यासाठी, स्वतःची पोळी भागवण्यासाठी तुम्ही हे सर्व कृत्य करता. आणि प्रत्येक जणांनी स्वतःचा स्वार्थ भागवण्यासाठी आपल्या सर्वांचा इथं वापर करून घेतला. मित्रांनो, पत्रकार मित्र सगळे आहेत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना मी एक सांगू इच्छितो, अतिशय सुंदर अशी शाळा इथं सुरू आहे आमच्या गावामध्ये. परंतु या संस्थेचा, संस्थापकाचा आणि संस्थेतील सर्व लोकांचा नालायकपणा इथं नडतोय आमच्या शाळेला. एक नंबरची शाळा आमची या गावामध्ये, या जिल्ह्यामध्ये चालू आहे. वैयक्तिक स्वार्थासाठी हा त्याचा पायी ओढतो, ते त्याचा पायी ओढतो. या पायी वडावडीमध्ये हे सर्व शिक्षक, सगळे विद्यार्थी, आम्ही सर्व पालक इथे भरडले जात आहोत. आणि या गोष्टीचा न्याय हा मिळालाच पाहिजे म्हणून आम्ही सर्व पालक, शिक्षक आणि विद्यार्थी आम्ही सर्व तिथे आज बसलेलो आहोत. परंतु ज्याच्यावरती गुन्हा दाखल केला, ज्यांनी गुन्हा दाखल केलाय तो माणूसच इथे हजर नाही. या माणसाला इथं हजर करायलाच पाहिजे आणि हा माणूस इथं आल्याशिवाय या समस्येवरती तोडगाही निघू शकत नाही.
विठ्ठलराव चासकर यांची सून स्नेहल पोखरकर हिने 354चा गुन्हा दाखल केला आहे. हे एक अत्यंत वाईट गोष्ट आहे, शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी आहे.
पण हा गुन्हा का दाखल झाला, नेमकी याचं कारण काय, सत्यता काय याच्यामध्ये?
खरं तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही विठ्ठलराव चासकरांनाच विचारायला पाहिजे, कारण गुन्हा जो दाखल झालेला आहे तो त्यांच्या सुनेने दाखल केलेला आहे. पण त्या पाठीमागची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगू शकतो की गेल्या मागच्या 15 तारखेला शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर माध्यमिक यांनी तिची नेमणूक आदेश हा संस्थेला दिला आणि तिची ऑर्डर 2010 पासून पगारी ऑर्डर स्नेहल पोखरकर यांची काढली. पण संस्थेच्या दप्तरी तिच्या अपॉइंटमेंटबद्दल काही नोंद नाही. 10 ते 18 या कालखंडात ती इथं शिक्षिका म्हणून कार्यरत नाही. तिचा इतर मागासवर्ग प्रवर्गातनं तिची ऑर्डर काढली. शाळेचे रोस्टरचे काही प्रश्न आहेत, ज्युनियर कॉलेजच्या मूल्यांकनाचे प्रश्न आहेत. आणि असं असताना गेल्या एक महिन्यापासून ती शाळेवर येते आणि त्यांचा आग्रह असा आहे का तिला इथं हजर करून घ्यावं, तिचा पगार काढावा. पण या सगळ्या गोष्टी तांत्रिक स्वरूपाच्या आहेत आणि म्हणून मी त्या स्नेहल पोखरकर आणि तिची सासू चासकर साहेबांच्या मिसेस या माझ्याकडे दोनदा येऊन गेल्या आणि त्यांना मी सांगितलं का शिक्षण अधिकारी माध्यमिक यांच्याशी चर्चा करून यातला जो हा तांत्रिक तिढा आहे हा सोडवला पाहिजे. पहिली गोष्ट, या शाळेवर मंजूर पद 10 आहेत, ती 10 भरलेली आहेत. तांबूच्या शाळेवर मंजूर पद 4 आहेत, ती 4 भरलेली आहेत. मग हे अतिरिक्त शिक्षक घ्यायचे कुठं?
ठीक आहे, तुम्ही जे सांगितलं हे सगळं योग्य आहे, मात्र शिक्षण संस्था जे ठग बसलेत वर, आता आपण ठग म्हणूया, त्यांच्याच सुनांसाठी ह्या जागा, बाकीचे कोणी शिकलेले नाहीत का?
आता हा प्रश्न सगळ्यांसाठीच हा एक मोठा गहन प्रश्न आहे. पण आपण आपल्या एखाद्या व्यक्तिगत स्वार्थासाठी एखादी संस्था, एखादं विद्यालय किती वेळ ठीस धरायचं याची काही मर्यादा असते आणि ती मर्यादा पाळली गेली नाही याचं मला अत्यंत दुःख आहे. ग्रामस्थांचा उद्रेक होणं साहजिक आहे, कारण चांगल्या माणसावर जर कुणी असे लांछनास्पद आरोप केले तर सगळा समाज भडकून उठतो. मला गावकऱ्यांच्या आजच्या उद्रेकाचं मला स्वतःला किंचितही दुःख वाटत नाही, कारण मी काय आरोपीच्या पिंजऱ्यात नाही. हा गुन्हा ज्यांनी केला, ज्यांनी दाखल केला, उलट धुमाळ सरांना पोलिसांनी अटक करू नये किंवा त्यांच्यावर गंडांतर येऊ नये यासाठी मी परवा दिवशी संपूर्ण दिवसभर धुमाळ सरांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा होतो. चासकर साहेब एक समाजात वागता माणूस आहे, तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती राहिले आणि मी त्यांना सातत्याने सांगत आलो, मंगेची या गोष्टीचे साक्षी आहे. संस्था म्हणून सुद्धा आपण तिघं बसू. आम्ही प्रयत्न केला, 1 तारखेला एकदा केला, त्याच्या अगोदर एकदा केला, 3 वेळा प्रयत्न चासकर साहेब हे मी पठारे आम्ही बसून संस्था चालक म्हणून चारच विश्वस्त आहे आज मितीला, यांनी बसून याचा काढू, पण त्या मिटिंगला सुद्धा चासकर साहेब आले नाही. याचे साक्षात मंगेश टवले इथं आहेत, ते इथं बसलेले आहेत, त्या मिटिंगला येत नाही. परस्पर शाळेवर परंतु मुख्याध्यापकाच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे. जो शिक्षण अधिकाऱ्याचा आदेश आहे तो आदेश शाळेला नाहीये, तो आदेश आहे संस्थेला. मग संस्थेला जर एखादा आदेश असेल तर तो मुख्याध्यापक कसा हजर करून घेणार?
का तुमच्या संस्था चालकांच्या राजकारणामुळे बळीचे बकरे बनलेत?
बरोबर. हे संस्थेमध्ये असं काही राजकारण नाही.
धुमाळ सर,
दरवर्षी कमिटी बदलली जाते, दर 3 वर्षांनी कमिटी बदलली जाते. पूर्वी एलमामे सर सेक्रेटरी होते, त्या एलमामेंना बदलून चासकर साहेब सेक्रेटरी झाले. चासकर साहेबांना सेक्रेटरी पदावरून पाय उतारून मंगेशजी नवले झाले. आणि कदाचित पुढच्या कमिटीत मी अध्यक्ष नसेल, मंगेशजी अध्यक्ष नसेल, नवीन कुणीतरी अध्यक्ष असेल. राजकारण संस्थेमध्ये हे काही नाहीये, हे मी तुम्हाला सांगतो. हे राजकारण जे आहे ते फक्त नोकरीच्या प्रश्नाने निर्माण झालेलं आहे. गावकऱ्यांनी असं म्हणणं साहजिक आहे.
तुमचा या शाळेवरती अधिकार तसा आता राहिलेलाच नाही. जर विद्यार्थ्यांवर जर अशी वेळ येत असेल आणि विद्यार्थ्यांसमोर जर असा प्रकार घडत असेल आणि जे विद्यार्थी आज ज्या गुरूंकडून शिक्षण घेतात त्यांच्यावर जर अशी वेळ येत असेल तर तुम्ही ही संस्था आता चालवावी का असं तुम्हाला वाटतं का आता?
नाही, आता ग्रामस्थांचा राग रोष या प्राप्त परिस्थितीमध्ये आपण समजून घेतला पाहिजे. ग्रामस्थांनी जसं आज रागाने ही संस्था चालवू नये किंवा संस्थेने हे करू नये असं जरी बोललेलं असले तर याच ग्रामस्थांनी या संस्थेवर या शाळेवर खूप प्रेम केलेलं आहे. प्रसंग पाहून त्यांचे हे विधान आहे, पण त्याला फार गांभीर्याने घेऊन आपण त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करणं मला योग्य वाटत नाही. का ते.
आज पिंपळगाव नाकविंदा या ठिकाणी महालक्ष्मी पिंपळगाव नाकविंदा माध्यमिक विद्यालयामध्ये जे मुख्याध्यापकाच्या आणि संस्थेच्या अंतर्गत निर्णयामुळे जो काही वाद त्या ठिकाणी झाला आणि ग्रामस्थांनी त्यांच्या आक्रमक भूमिका ज्या मांडल्या त्या भूमिकेचं तशा अर्थाने स्वागत देखील केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थेचे सेक्रेटरी यांना हायकोर्टाच्या आदेशान्वये जिल्हा शिक्षणाधिकारी पोले यांनी स्नेहल पोखरकर यांचं पगार बिल आणि काढण्यासंदर्भामध्ये <clears throat> approval पाठवलेलं आहे. वास्तविक सेक्रेटरींनी आणि अध्यक्ष मनकर यांनी मुख्याध्यापकाला आदेश करायला पाहिजे होता का शिक्षण अधिकाऱ्यांनी जे काही आपल्याला पत्र पाठवलेलं आहे पोखरकरांच्या पगार बिलाचं ॲप्रुव्हलचं, त्याची कार्यवाही करावी, शालार्थ माहिती पाठावी, परंतु तशी माहिती काही पाठवली गेलेली नाही. परिणामी धुमाळ सर यांना मी देखील स्वतः सांगितलं की आपण पोखरकर मॅडम यांना शाळेवर 2 तास द्यावे, म्हणजे त्यांना बोर होणार नाही, मानसिक त्रास होणार नाही, अशा दृष्टीने आपण सहकार्य करावे. परंतु हेडमास्तर धुमाळ सरांनी ते देखील काही सहकार्य केलं नाही आणि त्यामुळे मानसिक टेन्शन स्नेहल पोखरकर यांचं वाढत गेलं. धुमाळांनी विश्वस्तांचं ऐकलं नाही, ते आदेशाची प्रत अध्यक्षांच्या वाट पाहत होते. त्याचप्रमाणे सेक्रेटरी मंगेश नवले यांनी त्यांना हेडमास्तरांना सांगितलं की स्नेहल पोखरकर यांना आपण काम द्यावे आणि जे काही जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी अप्रुव्हलची प्रत पाठवलेली आहे त्याप्रमाणे कार्यवाही करावी. परंतु सेक्रेटरींचं देखील मुख्याध्यापकांनी ऐकलं नाही. त्यानंतर त्यांनी बरीचशी उलटसुलट माहिती स्टाफमध्ये लोकांमध्ये सांगितलं का या अप्रुव्हलमुळं ज्युनियरचे प्रॉब्लेम तयार होतील, रोस्टरचे प्रॉब्लेम तयार होतील आणि यांना घ्यायला आपल्याकडं 11वी जागा नाही, 10 जागा आहे. आणि म्हणून मी स्वतः जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांकडे गेलो, पोले यांना भेटलो. शेळके आणि पोले या दोघांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी लगेच हेडमास्तर सुनील धुमाळ यांना फोनवर सांगितलं की स्नेहल पोखरकर यांचा आपण शालार्थ माहिती पाठवा आणि बिल पाठवा, त्यांचा पगार काढला आहे का नाही अजून. तर धुमाळांनी सांगितलं अजून मी काही केले नाही, मला आदेश नाही आहे. तर पोलीस साहेबांनी सांगितलं की तुम्हाला मुळातच आदेश आम्ही दिलेला आहे. त्याही वेळेला धुमाळ म्हणाले की 11वी जागेचा प्रश्न आहे, म्हणजे स्टार पदाची परवानगी दिली, तुम्हाला काही जागेचा अडचण असण्याचं काही काम नाही. त्यानंतर ते म्हणे संस्थेने आदेश दिलेला नाही. त्यांनी सांगितलं आम्ही आदेश दिलेला आहे, त्या आदेशाचं पालन करावं. परंतु तसंही घडलं नाही. शिवाय ते हेडमास्तरांना म्हणले तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर माझ्याकडे या, मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. अशा प्रकारे 8 तारखेला मी स्वतः पोलीस साहेबांची भेट घेऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या माध्यमिक विद्यालयाचं गॅदरिंग होतं. त्या गॅदरिंगसाठी मॅडम त्यांना म्हणाल्या हेडमास्तरांना की मला काहीतरी काम द्या. आणि ते काम देण्यासाठी मागण्यासाठी गेले असताना ते म्हटले की बा माझ्याकडे इथे काम नाही, मी काय काम देऊ, संस्थेचा आदेश नाही. अशा पद्धतीनं त्यांची बाचाबाची झाली. पुढे ते काय झाले ते आपण काय स्वतः नसल्यामुळं आपल्याला काही माहीत नाही. मग त्या दवाखान्यात गेल्या, ॲडमिट केल्या. त्याच्यानंतर पुढे दवाखान्यामार्फतच पोलीस स्टेशनला केस दिली, त्यानंतर त्यांचे जबाब घेतले आणि पोलीस स्टेशनला केस दाखल झाली. असे हां, 354ची केस दाखल झाली आणि ते कोर्ट मॅटर चालू आहे.
354ची.
त्यांनी जामीन दिला आणि आता कोर्टात केस चालू आहे. त्यामुळे आता धुमाळ सरांच्या संदर्भामध्ये जे काही निकाल लागतील ते आता कोर्टामध्ये लागतील. मॅडमना काय जबाब द्यायचे ते उद्या कोर्टामध्ये होतील. आता आज त्याबद्दल आपण बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. परंतु हा प्रश्न संस्था पातळीवर आणि मुख्याध्यापकाच्या पातळीवर सहज मिटणं शक्य होतं आणि तो मिटावा सामोपचाराने म्हणून आम्ही प्रयत्न केलेला आहे. आम्ही डॉक्टर सहाने त्या संस्थेचे संचालक आहे, त्यांना मध्यस्थी घालून बऱ्याच वेळा चर्चा केली. स्वतः त्या संस्थेचे सेक्रेटरी मंगेश नवले आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांनाही आम्ही मध्यस्थी केली. मीही स्वतः सांगितलं, शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं, सर्व प्रयत्न केले. पण अध्यक्ष नेहमी म्हणायचे की आपण 8 दिवसांनी जाऊ, पोलेंना भेटू, त्यांचं मार्गदर्शन घेऊ आणि काहीतरी मार्ग काढू. परंतु अजूनपर्यंत त्यांना भेटण्यासाठी वेळ मिळाला नाही आणि मार्ग काढायला देखील वेळ मिळाला नाही आणि त्याचे परिणाम संस्थेवर आणि मुख्याध्यापकाच्या याच्यामधून आलेले आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने इथे जबाबदार अध्यक्षच आहे. त्यांनी जर आदेश दिला असता मुख्याध्यापकांना तर मला वाटतं हा प्रश्न एवढा काही चिघळला नसता. आजही आमची, कालही आमची मिटवण्याची तयारी होती, उद्याही आमची मिटवण्याची तयारी आहे. हायकोर्टाच्या आणि जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याच्या आदेशाप्रमाणे कार्यवाही व्हावी आणि केस मागे घेण्याची पाळी जरी आली तरी आमची तयारी राहील. परंतु हे जे काय बोललं जातं की चासकर साहेबांच्याच सुनेला का, तर आपण पूर्वी 3-4 वर्षे त्या ठिकाणी काम केलेलं होतं म्हणून आपण हायकोर्टामध्ये दावा केलेला होता. त्याचा आदेश जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना आला, जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याने आपल्याला आदेश दिला म्हणून आपण त्या ठिकाणी आदेशामुळे रुजू व्हायला गेलेलो आहे. परंतु चासकरांचाच का विश्वस्त आहे, मग अध्यक्षांचीच बायको का कामाला पाहिजे, माजी सेक्रेटरी यरमामे सर यांचाच मुलगा कामाला का पाहिजे, असे वाद घालून हे काही प्रश्न मिटणारे नाही. आणि पदाधिकाऱ्याचे कोणी कामाला असावे नसावे हा वाद माझ्यासारख्याला महत्त्वाचा वाटत नाही, कारण तो पात्रता ज्याची असेल तो निश्चितपणे त्या ठिकाणी नोकरीला लागेल. याही पूर्वी भरपूर मुलं आम्ही दुसरेही लावलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी नातेवाईकच लावले असं काही नाही, परंतु पात्रतेमुळं तो प्रश्न झाला. संस्था अंतर्गत ही अध्यक्षांच्या चुकीमुळे आणि मुख्याध्यापकांनी जी कार्यवाही समजून उमजून करायला पाहिजे होती ती न झाल्यामुळे हा वाद झालेला आहे. तो मिटवण्यास मी स्वतः कधीही तयार आहे.